सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे आणि भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यात तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप महायुतीचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात तुल्यबळ लढत होत असून दोन्ही बाजूंचा प्रचार हा शिगेला पोहोचलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या पाठोपाठ भाजपसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा सोमवारी होम मैदानावर पार पडली. तसेच पाहता मोदी यांची ही सभा नियोजित होती, तरीही राहुल गांधींच्या सभेच्या तुलनेनं या सभेला गर्दी नव्हती असे जाणकारांचं म्हणणं आहे. यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सोलापूर जिल्ह्यातच असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस विधानसभा मतदारसंघात मोदींनी सलग दुसऱ्यांदा सभा घेतली. एकाच जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी पार पडलेल्या मोदींच्या दुसऱ्या सभेनं उलटसुलट चर्चा सुरू झाली. मोदींच्या या सभा यंत्रणेच्या अहवालानं घायाळ झालेला भाजपनं रिस्क नको म्हणून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनाही सोलापुरात पाचारण केलं असून त्यांची सभा उद्या बुधवारी. गुप्तचर अधिकाऱ्यांच्या अहवालानं घाबरलेल्या भाजपने सभांवर सभांचा सिलसिला सुरू ठेवल्यानं संपूर्ण मतदारसंघामध्ये व्ही आय पींचा गाजावाजा दिसत तर हा यंत्रणेवर आलाय. अशातच राहुल गांधींच्या सभेनंतर उत्साह हा दुणावलेला काँग्रेस महाविकास आघाडीनेही मोदींच्या सभेदिवशी सायंकाळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सभेत ठाकरे यांनी मोदींना जशास तसं उत्तर देऊ मोदींच्या सभेची पोकळी भरून काढली. उद्धव ठाकरे यांच्या सभेलाही प्रचंड असा जनसमुदाय उपस्थित होता. व्ही आय पी नेत्यांच्या सभांबरोबरच दोन्ही पक्षांकडूनही गावभेटी आणि कुटुंब भेटीबरोबरच घरोघरी जाऊन प्रचार होत आहे. काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी उमेदवारी जाहीर करण्याअगोदरच प्रचाराला जोरदार सुरुवात केली होती, तर भाजपचे राम सातपुते हे उमेदवारी मिळाल्यानंतर प्रचारात उतरले आहेत. दोन्ही उमेदवारांकडून आक्रमक पद्धतीनं प्रचार होत आहे. तर दोन्ही उमेदवारांनी मतदारसंघामध्ये प्रचाराच्या तीन तीन फेऱ्या पूर्ण केल्या आहेत. काँग्रेसने माजी मंत्री सतेज पाटील, विश्वजित कदम आणि अमित देशमुख या यंग ब्रिगेडच्या नेत्यांना व कर्नाटकचे उद्योगमंत्री एम बी पाटील यांच्या सभा घेतल्यात. प्रचाराची मुख्य कमान स्वतः प्रणिती शिंदे सांभाळत असताना दुसरीकडे भाजपचे उमेदवार राम सातपुते हेही स्वतः मुख्य किल्ला लढवत आहेत. पंतप्रधान मोदी यांच्या सभेनंतर भाजपसाठी अनुकूल वातावरण निर्मिती होईल असा विश्वास भाजपच्या स्थानिक नेत्यांनी बाळगला होता, परंतु गुप्तचर यंत्रणेच्या चिंताजनक अहवालानं त्यांच्या विश्वासावर पाणी पडलंय. भाजपने पुन्हा व्ही आय पींचा लवाजमा जमवण्याचं नियोजन हे केलंय.